आचार्य बाईचा फोटो जर तुम्ही पाहिला तर ही गादी तिचं वय चौसष्ट आहे हिचा नंबर हा आहे आणि ती एकशे सदोतीस नंबरच्या यादीमध्ये सातशे सोळा ला आहे की जो खडकवासला विधानसभा मतदारसंघ आहे तर आता दुसरं जर नाव आपण पाहिलं तर कोथरूड विधानसभा मतदारसंघामध्ये तिचंच नाव तेराशे नऊ नंबरला सीताबाई राम आचार्य फोटो समान आहे वय चौसष्ट असा ॲड्रेस आहे तिचा ह्याचा न तीन नंबरला सुद्धा आता पोटोला आहे पण तो समान आहे तुम्ही नीट व्यवस्थित पाहिलं तर सीताबाई आचार्य एकशे पंचेचाळीस नंबरच्या यादीला खडकवासला विधानसभा मतदारसंघात बाराशे नऊ नंबरला आहे तेच नाव आहे गादिया इस्टेट वयवर्ष चौसष्ट अजून एकदा नाव येते सीताबाई राम आचार्य नंदनवन सोसायटी गादिया इस्टेट चौसष्ट वय हे सुद्धा एकशे एकोणपन्नास खडकवासला विधानसभा मतदार म्हणजे या महिलेचं किमान चार वेळा नाव आलेले असे चार वेळा आलेले पण बरेच झाले दगडे भूमिका सचिन हे जे नाव आहे हे नाव दोनशे तीन नंबरच्या यादीमध्ये म्हणजे भोर विधानसभा मतदारसंघामध्ये दोनशे तीन भोर विधानसभा मतदारसंघामध्ये एकशे सत्तावन्न यादीला पाचशे एकवीस नंबरला नाव आहे तेच त्याचा हा इपिक नंबर आहे दोनशे तीनमध्येच एकशे साठ नंबरच्या यादीला सातशे पंचेचाळीस नंबरला आहे हा त्याचा इपीक नंबर आहे वर्ष सेम आहे फोटोसुद्धा सेम आहे दोनशे तीन नंबर म्हणजे विधानसभा मतदारसंघामध्ये एकशे एकसष्टला सातशे त्र्याहत्तर नंबरला हा ईपीक नंबर आहे परत दोनशे तीन म्हणजे तोच विधानसभा मतदारसंघ एकशे छप्पन्न नंबर यादीला अनुक्रमांक आठशे पंचेचाळीसला हा ईपिक नंबर आहे म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीचा जर आपण अभ्यास केला किंवा पाहिलं तर ते सर्व आता हे एका नाव चार वेळा वेगवेगळ्या यादीमध्ये येत असेल नाही बकोरे साहेबांना खरं फोन के, केला होता पण त्याचा फोन लागला नाही पण नाव आहेत नाही आता मी या संदर्भात कळसकर मॅडमची बोललो ज्या ॲडिशनल कलेक्टर आहेत त्या तर त्यांचं असं म्हणणं आहे की हे त्यांनी एक नाव नोंदवलं असेल किंवा त्यांनी मायासारख्या कोणाला शेवटी त्या आय एस लेवलचे अधिकारी आहेत त्यांनी ज्यावेळेस माया मायासारख्याला सांगितलं असेल किंवा कुठेतरी त्यांनी तर त्यामुळे दोन नावं झाली असतील असं त्यांचं उत्तर आहे तुम्ही हे त्यांना सुद्धा विचारू शकता हे कसं नाव आल आज महाराष्ट्र नवनिर्माण कोणी शहराच्या वतीने निवडणूक आयोगाला एक निवेदन देण्यात आलं पुणे शहरामध्ये येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये ज्या प्रभाग डिक्लेअर झाले त्या प्रभागामध्ये एक प्रभागावरती आम्ही अभ्यास केला असं बाकीच्या प्रभागांमध्ये पण अभ्यास चालू आहे एका प्रभागाचा आमचा अभ्यास पूर्ण आला ज्यामध्ये दुबार मतदार याद्या नावं जी आहेत मतदारांची तर ती साधारणतः ऐंशी हजाराचा सा जर एक प्रभाग असेल मग ऐंशी हजार मतदारांचा तर त्याच्यामध्ये साधारणतः दोन हजार दीड हजार काही ठिकाणी अडीच हजार अशी नावं दुबार आहेत मग ही जी दुबार नावं आहेत ही दुबार नावं कॅन्सल करा यासाठी आम्ही त्यांना निवेदन दिलंय ही दुबार नावं कशी आली मग ती दुबार नावं येत असताना निवडणूक आयोगाचं असं म्हणणं आहे की ती एक अनेक पक्ष नाव नोंद मतदार नोंदणी घेत असतात आणि त्या माध्यमातून ती दुबार नावं होतात परंतु जरी अनेक पक्षांनी घेतलं तरी पत्ते वेगळे येत नाहीत पत्ता तोच असतो त्यामुळे एकाच पत्त्यावरती दोन नावं आली दो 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 तर आम्ही समजू शकतो पण वेगवेगळ्या पत्त्यावरती ज्यावेळेस दोन दोन तीन तीन नावं येतात काही ठिकाणी चार नावं आहेत एक साधं उदाहरण द्यायचं असेल तर पुण्याच्या अतिरिक्त आयुक्त होते ओमप्रकाश बकोरिया त्यांचं नाव दोन वेळा आलेलं आहे अशा पद्धतीने एका महिलेचं नाव चार वेळा आलंय काही मतदारांचं नाव कन्नडमध्ये छापलंय काही मतदारांचं नाव गुजरातीमध्ये छापलंय मग महाराष्ट्रामध्ये कन्नड कसं समजेल किंवा गुजराती कसं समजेल यासुद्धा सगळ्या गोष्टी आम्ही निवडणूक आयोगाच्या निदर्शनास आणून दिल्या आणि जी काही दुबार नावं झाली आहेत तिबार नावं आहेत काही चार बार नावं आहेत ही सगळी नावं त्यांनी त्वरित डिलीट करावीत आणि मग ती यादी पब्लिश करावी की जेणेकरून येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये क्लिअर यादी मिळेल आम्हाला एकदम क्लिअर यादी मिळाली तर आम्हाला निवडणुकीला ते सगळ्याच पक्षांना ते सोपं जाईल हे आता आम्ही सगळ्या निदर्शनास आणून दिलं सगळ्या याद्या त्यांच्या समोर दिल्या त्या याद्यांचे झेरॉक्स त्यांच्या समोर दिलीत या सगळ्या गोष्टी आज तुमच्या समोर पण मांडल्यात कदाचित तुम्ही हे सगळं बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की हा खूप मोठा गोंधळ आहे दुबार नावांचा मयत नावं जे आहेत ती तो, तो वेगळाच भाग आहे त्याच्यामध्ये डेथ सर्टिफिकेट शिवाय आपण ना, मयत नाव डिलीट करू शकत नाही ह्या सगळ्या गोष्टी आहेत ह्या सगळ्या गोष्टींवरती हो निवडणूक आयोगाने त्वरित काम करावं यासाठी आज आम्ही त्यांना एक निवेदन देऊन